भूमिका महत्त्वाची आहे, कारण जे अकॅडमिक्सबरोबर सॉफ्ट स्किल्सवरती भर देणे आणि सॉफ्ट स्किल्समध्ये विद्यार्थ्यांना अवगत करणे ही देखील एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांच्यामध्ये इनोव्हेटिव्ह माइंड किंवा क्रिएटिव्ह माइंड डेव्हलप करणे ही मला वाटतं आपल्यासाठी म्हणजे प्राध्यापक मंडळींसाठी एक महत्त्वाचा विषय आहे, कारण ही हीच मंडळी या देशाचं भवितव्य आहेत. आणि विदाऊट इनोव्हेशन, विदाऊट क्रिएटिव्हिटी केवळ अकॅडमिक्सवरती काही पुढं जा जाणं शक्य नाही. त्याच्यामुळं सॉफ्ट स्किल, क्रिएटिव्हिटी, इनोव्हेशन ह्या गोष्टी यांच्यासाठी नक्की महत्त्वाच्या आहेत. मला कल्पना नाही पालक कुणी आहेत की नाही, पण नसतील तरी विद्यार्थ्यांनी घरी जाऊन सांगावं की पालकांची भूमिका यात महत्त्वाची आहे. केवळ कुठली तरी एक्स वाय झेड डिग्री मिळावी यासाठी पाल्यांना पुश करून उपयोग होणार नाही. अपॉर्च्युनिटीज खूप आहेत आणि केवळ एखादी डिग्री मिळणे हे काही जीवनाची ती कर्तव्यता होऊ शकत नाही. त्याच्यामुळं ॲप्टिट्यूड ओळखा, आपल्या पाल्याचा ॲप्टिट्यूड ओळखा, त्याची आवड ओळखा, त्याचा छंद ओळखा आणि त्याच्यानंतर हे ठरवा की त्यांनी काय केलं पाहिजे. आणि विद्यार्थ्यांनाही माझं हे सांगणं आहे की जरूर स्वतःच्या ॲप्टिट्यूडकडे लक्ष द्या. संस्थेबद्दल आपण बोललेलोच आहोत, संस्थेची जबाबदारी तितकीच आहे आणि मला अत्यंत आनंद, मी संस्थेशी निगडीत तेव्हापासून आहे, म्हणजे अजूनही माझी टायअप माझा कॉमन आहे, त्याच्यामुळे मला ही कल्पना आहे की या संस्थेमध्ये खूप चांगल्या गोष्टी विद्यार्थ्यांच्या दृष्टीने चालू आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इंडस्ट्री इन्स्टिट्यूशन इंटरॅक्शन खूप चांगल्या प्रमाणावरती आहे. या संस्थेचं स्वतःचं एक आर अँड डी सेंटर आहे आणि मला वाटत नाही की ते इतर कुठल्याही संस्थेमध्ये अशा पद्धतीचं आर अँड डी सेंटर इतक्या चांगल्या प्रमाणावर कार्यरत असेल. या संस्थेने स्वतःची एक मॅन्युफॅक्चरिंगची फॅक्टरी चालू केलेली आहे ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना हँड्स ऑन एक्सपिरियन्स मिळू शकतो. मला वाटतं ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी या संस्थेला इतरांपेक्षा वेगळं करतात. म्हणजे खरं तर इतर संस्थांना हे सांगितलं पाहिजे की त्यांनी ह्या गोष्टी अडॉप्ट कराव्यात, कारण या अशा प्रकारच्या गोष्टींमधून जे ज्ञान विद्यार्थ्यांना मिळतं, जो अनुभव विद्यार्थ्यांना मिळतो तो अनपॅरलल आहे. त्याच्यामुळं संस्थेच्या दृष्टीने ही नक्कीच एक अत्यंत अभिमानाची बाब आहे. मला वाटतं मी बरंच बोललो, बरंच बराच वेळ ऐकलं सगळ्यांनी. मला असं वाटलं होतं की मागून काही लोक निघून जातील, पण काही जाताना दिसलं नाही कोणी अजून. म्हणजे दोनच शक्यता, एक तर झोपले असतील म्हणून गेले नाहीत किंवा खरंच बसले असतील. पण एनिवे मनापासून धन्यवाद मला इथं अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल. आणि शेवटी एक गोष्ट नक्की सांगू शकतो की देश जर घडवायचा असेल तर आधी स्वतःला घडवावं लागेल आणि आपण जर घडलो तर देश आपोआप घडेल. धन्यवाद.
Thank you sir. धन्यवाद सर. आपल्या विचारातली सखोलता, अनुभवातील उंची आणि मांडणीतील स्पष्टता खरोखर वाखाणण्याजोगी होती. या साऱ्या गोष्टी आज प्रत्येकाला अंतर्मुख करणाऱ्या ठरल्या आणि आपण आज केवळ वक्ता नव्हे तर एक प्रेरणास्त्रोत होतात हे मला सांगायला अत्यंत आनंद होत आहे. यानंतर कार्यक्रमाच्या औपचारिक आभार आभार प्रदर्शनाकडे आपण वळतोय आणि तत्पूर्वी मला सरांना हे लक्षात आणून द्यावं वाटतं की आपण ह्याचा यूट्यूब लाईव्ह करत आहोत, त्यामुळे इथे जरी विद्यार्थी किंवा पालक उप उपस्थित नसले तरी ते यूट्यूब थ्रू हा कार्यक्रम बघू शकतात. तर या कार्यक्रमात विविध भूमिका पार पाडणाऱ्यांचे स मनपूर्वक आभार मानण्यासाठी मी आमंत्रित करते डॉक्टर केचे सरांना, विभाग प्रमुख, mechanical engineering.
Good evening to one and all. सर्वांना शुभ संध्याकाळ. शिक्षण हेच खऱ्या अर्थानं समृद्ध भारताचे भांडार आहे आणि तंत्रज्ञान हे त्याचं भविष्य घडवणारं साधन आहे. सर्वप्रथम मी आदरणीय जी एस मंडळाचे माननीय डॉक्टर वाय कवडे सर यांना अभिवादन करतो, नमस्कार करतो. आदरणीय प्रमुख मार्गदर्शक श्री उमेश दाशरथी सर, रुचा ग्रुप ऑफ कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक माननीय प्राध्यापक डॉक्टर निलेश पाटील, संचालक एम आय टी, माननीय सुनील देशमुख सर, प्राचार्य एम आय टी पॉलिटेक्निक, माननीय डॉक्टर प्रभू, प्राचार्य नर्सिंग, सर्व अधिष्ठाते, सर्व सह अधिष्ठाते, registrar doctor Sachin Lomte sir, professor Sandeep Pankhade sir, director G S M, सर्व विभाग प्रमुख, शिक्षक वृंद आणि प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आजचा कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या पार पडला याचा मला मनापासून खूप खूप आनंद झाला आहे. ग्रामौद्योगिक शिक्षण मंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षात विकसित भारत व त्यामध्ये तंत्रशिक्षणाचा सहभाग या विषयावर आज मार्गदर्शन कार्यक्रम प्रेरणादायी ठरला आहे. प्रमुख मार्गदर्शक श्री उमेश दाशरथी सर यांचं परत एकदा मी मनापासून आभारी आहे.
ज्यांनी आपला औद्योगिक अनुभव शेअर करताना विकसित भारत या संकल्पनेचा तत्त्वज्ञान सोप्या भाषेत मांडलं. त्यांनी सर्वप्रथम सांगितले की कवडे सर हे त्यांच्यासाठी ते कवडे सरांचे एक एकलव्यासारखे शिक शिष्य आहेत. संस्थेचा पाय हा समाज घडवण्यासाठी झाला आहे, म्हणजेच विकसित भारत ही संकल्पना साध्य करण्यासाठी झाला आहे. विकसित भारत म्हणजे नुसती आर्थिक समृद्धी नाही, सामाजिक विकास होणे हे फार गरजेचे आहे. त्यासाठी समाजानं एकसंध राहणं हे फार गरजेचं आहे, याचं त्यांनी जपानचं उदाहरण देऊन सांगितलं. शिक्षण कसं असलं पाहिजे, शिक्षण देताना कोणत्या कोणत्या गोष्टीवर भर दिला पाहिजे हे त्यांनी नमूद केलं. त्याच्याबरोबर त्यांनी पर्यावरण पर्यावरणाचा विषय छेडला, आरोग्यसेवेचा विषय छेडला, जनरिक आरोग्य कसं महत्त्वाचं आहे हे ते पण त्यांनी सांगितलं. इनोव्हेटिव्ह सोसायटी, तंत्रशिक्षण याचा अर्थ समजून घेणं गरजेचं आहे हे त्यांनी सांगितलं. Creativity, accuracy, experimentation, project based learning ह्याच्यावर त्यांनी भर दिला. Simulation, coding, A I applications, robotics, industry four point two, latest trends in the industry. त्यानंतर विद्यार्थ्यांना या जीवनामध्ये किंवा या जगात वावरताना कोणते कोणते स्किल सेट असणं गरजेचं आहे याचं पण त्यांनी महत्त्व सांगितलं. लॉजिकल थिंकिंगचं महत्त्व सांगितलं. त्यानंतर त्यांनी सांगितलं की आपली ही जी डी पी येणाऱ्या काळामध्ये मॅन्युफॅक्चरिंग हब जी ट्वेंटी फाय पर्सेंट मॅन्युफॅक्चरिंगचा त्यात वाटा असेल. आत्तापर्यंत आपण म्हणत होतो की भारताची इकॉनॉमी फक्त ही शेतीवर अवलंबून आहे, पण आता आपल्याला म्हणावं लागेल की भारताची इकॉनॉमी ही मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरवर अवलंबून आहे. त्यानंतर त्यांनी बरेचसे विषय छेडले, त्याच्यामध्ये हेल्थकेअर असेल, ट्रान्सपोर्टेशन असेल, डिफेन्स असेल, पॉवर सेक्टर असेल, सोलार पॉवर एनर्जी असेल, सोलार सेक्टर असेल. त्यानंतर या सर्व स्किल सेट विद्यार्थ्यांमध्ये येणं गरजेचं आहे आणि त्यांना काळामध्ये याच्या संधी कशा उपलब्ध असतील हे त्यांनी सांगितलं. स्टार्टअपचं महत्त्व त्यांनी समजून सांगितलं. त्याच्यानंतर सध्या जर आपण विचार केला तर भारत ही फोर्थ लार्जेस्ट इकॉनॉमी आहे आणि आपण लवकरच थर्ड लार्जेस्ट इकॉनॉमीकडे आपण जात आहोत. A I, electrical vehicles, drone, semiconductor ही आपली स्ट्रेंथ आहे. आणि अजून एक त्यांनी महत्त्वाची गोष्ट सांगितली की म्हणजे युवा पॉप्युलेशन, ॲव्हरेज एज जे आहे ते ट्वेंटी एट इयर्स आहे, ती भारताची खूप मोठी स्ट्रेंथ आहे. आता आपण वळूया आभार प्रदर्शनाकडे. सर्वप्रथम आपल्या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर यज्ञवीर कवडे सर यांच्या दूरदृष्टी नेतृत्वामुळे ग्रामीण भागात गुणवत्तापूर्ण शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली गेली आहे. त्यांचं व्यक्तिमत्व असं आहे की मराठीमध्ये एक म्हण आहे, लात मारीन तिथे पाणी काढीन. सरांनी एखादा विषय हातात जर घेतला तर तो पूर्ण केल्याशिवाय कधीच राहत नाहीत. त्यांच्या प्रेरणेमुळेच हा सुवर्ण महोत्सव अधिक समृद्ध झाला आहे. त्यांचं मी मनपूर्वक आभारी आहे. प्राध्यापक मुनीश शर्मा सर, महासंचालक एम आय टी समूहाचे, यांचे मार्गदर्शन संस्थेच्या प्रगतीसाठी अत्यंत मोलाचे ठरत आहे. शिक्षणातील नाविन्य, आधुनिक दृष्टिकोन, how to bridge the gap between industry and academia आणि विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांचा दृष्टिकोन आदर्श ठरत आहे. त्यांचंही मनपूर्वक आभार. डॉक्टर शकुंतला लोमटे मॅडम आणि बिजली देशमुख मॅडम यांच्या मार्गदर्शनामुळे संस्था प्रगतीपथावर कार्य करत आहे, त्यांचेही आभार. प्राध्यापक डॉक्टर एन जी पाटील सर, संचालक एम आय टी, हे आमचे प्रत्येक शैक्षणिक उपक्रमाचे प्रभावी नेतृत्व करतात. त्यांचे सहकार्य आणि त्यांची प्रेरणा सदैव आमच्यासोबत असते, त्यांचे विशेष आभार. विकसित भारत ही केवळ संकल्पना नसून ती आपल्या कृतीतून घडवायची एक जबाबदारी आहे. नव्या भारताचं स्वप्न बघायचं असेल तर तंत्रज्ञानासोबत मूल्याचं शिक्षण हेच आपलं शस्त्र असायला हवं. विकास ही दिशा आहे आणि शिक्षण ही तिची वाट आहे. आजच्या क्रम कार्यक्रमात जे विचार, दिशा आणि प्रेरणा मिळाली ती भविष्यात आपले नवीन टप्पे गाठण्यास निश्चित मदत करेल, याबद्दल माझ्या मनात तीळमात्रही शंका नाही. एम आय टी ही केवळ संस्था नाही एम आय टी ही केवळ संस्था नाही तर विकसित भारत घडवणारी ज्ञानयज्ञाची एक ज्योत आहे. एम आय टीमध्ये घडणारा प्रत्येक विद्यार्थी म्हणजे उद्याचा सक्षम नागरिक, विकास विकसित भारताचा आधारस्तंभ होईल, यातही माझ्या माझ्या मनात काही शंका नाही. विज्ञान, तंत्रज्ञान आणि मूल्याधिष्ठित शिक्षण याचा मिलाप म्हणजे एम आय टी आहे आणि हेच विकास भारताचं खरं शिल्पकार ठरण्याचं कारण आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतलेले सर्व संयोजक, तांत्रिक पथकाचे सर्व सहकाऱ्यांचे आणि प्रमुखतः सहभागी शिक्षक, विद्यार्थ्यांचा मी मनपूर्वक आभारी आहे. आपल्या सहभागातून आपला विकास आणि विकास म्हणजे विकसित भारताची खरी वाटचाल. एवढं बोलून मी तर थांबतो. Thank you, thank you very much.
धन्यवाद सर. हा कार्यक्रम फक्त केवळ एक सत्र नव्हे तर ते प्रेरणादायी ऊर्जा आणि सामाजिक दायित्वाचे पुन्हा एकदा जाणीव करून देणारे मौल्यवान क्षण होते.
तुमच्या उपस्थितीने या क्षणांना अर्थ लाभला आणि या सहभागामुळेच उद्याचे समाजद्रष्ट नेतृत्व घडेल हीच आपणा सर्वांची आशा आहे. कार्यक्रम यूट्यूब लाईव्हवर प्रसारित होत आहे. कृपया क्यू आर कोड स्कॅन करून हा अनुभव आपल्या सहकाऱ्यांपर्यंत पोहोचवावा. आपल्या परंपरेनुसार आता आपण सर्व राष्ट्रगीतासाठी उभे राहूया ही विनंती.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की. धन्यवाद. जय हिंद.